मित्रांनो नमस्कार. आज आहे 18 मार्च आणि सकाळचे साधारणतः 7 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दिवसभराच्या दरम्यान या ठिकाणी राज्यातील वातावरणाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. काल रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेलाच आहे, परंतु त्याचाच प्रभाव म्हणजेच त्याचाच परिणाम आज सुद्धा दिवसभराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आज देखील वादळी पावसाचा अंदाज राहू शकतो याची सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले कमी दाब क्षेत्राचा जो मुख्य पॉईंट होता हा आता आतमध्ये म्हणजेच ओडिसाच्या दरम्यान सरकलेला आहे आणि याचाच जास्त करून प्रभाव हा महाराष्ट्राचा जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच विदर्भाचा परिसर सोबतच मराठवाडा या भागाच्या दरम्यान आपल्याला 2-3 दिवसापासून दिसून येत आहे. आणि आजचा जर अंदाज बघायचा झाला तर आज देखील बऱ्याचशा भागात जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. यामध्ये सर्वात आधी विदर्भातील जर नागपूरचा आसपासचा परिसर बघितला तर यामध्ये संसार आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, आर्वी, वरुड आणि नागपूर या परिसराच्या दरम्यान या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, शिवनी, परसवाडा या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासोबत जोरदार पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागाच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर ताडोबा, उमरेड, चंद्रपूर, राजुरा आणि पांढरकवडा या भागात देखील जोरदार वादळी वाऱ्यासोबत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर ताडोबाच्या दरम्यान जोरदार पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतात. त्यानंतर यवतमाळ आहे, वर्धा आहे या दरम्यान देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे आणि जोरदार वादळी वारे देखील या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर पुसद, वाशिम, हिंगोली, लोणार, चिखली, बुलढाणा, खामगाव, अकोला आणि कारंजा या दरम्यान देखील हलक्या पावसाचे ढग आपल्याला बघायला मिळतील. तर काही प्रदेशामध्ये या ठिकाणी वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, मराठवाडा व मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी बसव कल्याण, बिदार, देगलूर, उदगीर, अहमदपूर, परळी, लातूर, कैज, धाराशिव, पेठ या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढग आपल्याला बघायला मिळतील. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतात.
बाकी जोरदार पावसाचा अंदाज या परिसराच्या दरम्यान राहणार नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडचा परिसर, सोबतच अहमदनगर म्हणजेच जामखेड, बीड दरम्यान या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आपल्याला बघायला मिळतील, परंतु जोरदार पाऊस या परिसराच्या दरम्यान बघायला मिळणार नाही आणि वादळी वारे देखील या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर दौंड आहे, बारामती, पुणे, सातारा, वडूज, विटा, पंढरपूर, जत, सांगली, रायबाग, जामखंडी हा जो परिसर आहे या परिसराच्या दरम्यान देखील पश्चिमेकडून जोरदार वारे येण्याची शक्यता आहे आणि या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढगसुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर गोकाक आहे, बेलगाव आहे, निपाणी या भागात देखील हलक्या पावसाचे ढग आपल्याला बघायला मिळणार आहेत. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हवामान हे दमट राहणार आहे, परंतु पावसाची शक्यता राहणार नाही. यामध्ये नाशिक आहे, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागात पावसाची शक्यता राहणार नाही आणि छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडच्या भागात देखील पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु या ठिकाणी पश्चिमेकडून जोरदार वारे येण्याची शक्यता या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो, आज देखील राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. यामध्ये खास करून विदर्भातील जिल्हे आहेत, या भागात जोरदार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा अलर्ट देखील हवामान खात्याकडून व्यक्त केला जात आहे. हा होता दिनांक 18 मार्च दिवसभराच्या दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.